ते आरोप, ते तो दावा त्याला मान्य आहे असं गृहीत धरलं जातं. म्हणून जर समजा तुम्हाला नोटीस मिळालं आणि तुम्ही कोर्टामध्ये गेला नाही तर कोर्ट तुमच्या विरुद्ध एकतर्फा सुनावणीला केस लावत असतं. त्यानंतर जी चौथी कंडिशन आहे की तुम्ही नोटीस घेतली, तुम्ही वकिलाकडे गेला आणि वकिलांना ते नोटीस दाखवली, त्या त्याप्रमाणे त्यांनी वकीलपत्र दाखल करून ते केसमध्ये हजर झाले आणि पुढची जी स्टेप असते ते दाव्याला म्हणणं देण्यासाठी असते. जर तुमच्या वकील साहेबांनी किंवा तुम्ही कोर्टामध्ये त्या दाव्याला म्हणणं दाखल केलं नाही तर तुमचं म्हणणं विचारात न घेता किंवा तुमचं म्हणणं काही नाही असं गृहीत धरून विना म्हणणं केस पुढं कोर्ट चालवत असतं आणि याचा तुमच्यावर दुष्परिणाम होऊ शकतो, तुमच्या केसवर दुष्परिणाम होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या विरोधात निकाल देखील जाऊ शकतो. आता ह्या ज्या चार कंडिशन आहेत यामध्ये जर तुम्ही घडलं, अशा घटना घडल्या की तुम्ही नोटीस घेतलं नाही किंवा घेऊन गेला परंतु हजर झाला नाही किंवा हजर झाला परंतु वकिलामार्फत म्हणणं दिलं नाही, या गोष्टीमध्ये जर तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर तुम त्याचा परिणाम हा तुमच्या विरोधात होऊ शकतो. केस.